या शेतकऱ्याला युवा पुरस्कार आणि त्याला सन्मानित केलं गेलेलं होतं. कैलाश नागरेने नावाचा हा शेतकरी आज होळीच्या दिवशी आत्महत्या करत असताना त्यांनी जी सुसाईड नोट लिहिली ती सरकारवर त्यांनी दोषारोपण केलेलं आहे. आता अधिवेशन चालत असल्या काळामध्ये ही घटना घडलेली आहे. सोमवारी हा मुद्दा आम्ही स्थगनच्या माध्यमातून आणू आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतचा आवाज आम्ही त्या ठिकाणी उचलू. सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या विषयावर ज्या पद्धतीनं राज्यपालाच्या अभिभाषणावर उत्तर देत असताना मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना आम्ही भरपूर दिलेला आहे, सोयाबीनला भरपूर भाव दिला, तुरीला भाव दिला, कापसाला दिला, धानाला दिला, भरपूर दिलं, तुम्ही काहीच दिलं नाही. शेतकऱ्यांच्या शेताच्या विद्युत पंपाला लाईट सुद्धा देत नाही. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव इम्पोर्ट करून बाहेरून दुसऱ्या देशातला माल आणून शेतीतला मालाचा भाव का पाडणं आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणं हे तुमचं धोरण आहे. आणि म्हणून एका तरुण शेतकऱ्यांनी आज होळीच्या दिवशी आत्महत्या करणं हे महाराष्ट्राला हादरून घेतलेलं आहे. आणि म्हणून आम्ही ही भूमिका विधानसभेमध्ये येत्या सोमवारी मांडू आणि सरकारने महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही यासाठी काय काय उपाययोजना घोषणाबाजी न करता सांगावी आणि याच्यावरची चर्चा व्हावी, ही भूमिका आमची राहणार.